माझी बायकोने मला प्रश्न विचारलाय की तुझ्या प्रेसचाच हा विषय, तो आपल्याला चंदन चोर का म्हणतात?
निवडणुका म्हणलं की मग आरोप प्रत्यारोप, टीका टिप्पण्या या मोठ्या प्रमाणात होत असतात. मग तो कोणत्याही पक्षाचा उमेदवार असो, कोणीही असो, त्यामध्ये आरोप प्रत्यारोप झाला नाही तर मग ती निवडणूकच कशी होईल असं सुद्धा मोठ्या प्रमाणात वाटू लागतं आणि असं सुद्धा आपल्याला अनेक वेळा पाहायला मिळालेलं आहे. मग आता जे बीड लोकसभा मतदारसंघामधून तुतारी या निशाणावर निवडणूक लढवणारे sharad pawar गटाकडून उमेदवार असणारे बजरंग सोनवणे यांच्यावर सुद्धा मोठ्या प्रमाणात टीका होऊ लागते, त्यांच्यावर आरोप प्रत्यारोप सुद्धा होऊ लागतात आणि बजरंग सोनवणे यांचं नाव देखील पडलेलं आहे. त्यांना चंदन चोर म्हणून सुद्धा त्यांचा उल्लेख होऊ लागतो. अशा पद्धतीनं त्यांच्या बाबतीत काही जण बोलू लागतात. पण नेमकं बजरंग सोनवणे यांच्या बाबतीत असं का बोललं जातं, बजरंग सोनवणे यांना चंदन चोर का म्हटलं जातं, याचं उत्तर स्वतः बजरंग सोनवणे यांनीच दिलंय. ते नेमकं काय म्हणतायत बघा हा व्हिडिओ.
नाही, हा रोख माझा कुणाकडे नाही, माझं म्हणण्याचं आहे बघा, सरळ सरळ एवढं साधं बोललं तरी तुम्ही त्याचा अर्थ तुम्ही लावताय सुरेशराव. माझं म्हणणं असं आहे की मर्जावर जी चंदन चोरीचा, आता माझ्याकडे काय एक सांगतो, म्हणजे कुठल्याही मीडियाला बजरंग सोनवणे चंदन चोर. माझी बायकोने मला प्रश्न विचारलाय की तुझ्या प्रेसचाच हा विषय, तो आपल्याला चंदन चोर का म्हणतात? आता मी काय उत्तर देऊ सांगा मला. आता मी म्हणलं ती माझं लागलेला तुम्हाला एक कलंक आहे किंवा तो एक आपला अलंकार आहे, आपल्याला काय स्वीकारायचं ते आपण ठरवा. म्हणून चंदनाचा विषय केला. मला कोण चंदनासाठी फोन करते काय माहित नाही, पण मी सांगितलं की माझा जो स्वभाव आहे, मी कुठल्याही वाईट गोष्टीसाठी ठेका असेल, गुत्तेदारी असेल, याच्यासाठी मी कधीही कुठेही कुणाला काही केलं नाही. माझा कुणावरही जिल्ह्यात रोख नाहीये, म्हणजे बोलण्याचा रोष नाहीये. का रोष असेल? जिल्ह्यातल्या सगळ्यांनी मला जिल्हाध्यक्ष केलं.
ऐकलं बजरंग बाप्पा सोनवणे काय म्हणतात? बजरंग बाप्पा सोनवणे यांनी अगदी चंदन चोर का म्हणतात हे त्यांनी अगदी स्पष्टपणे सांगितलेलं आहे. आता हा त्यांना लागलेला कलंक आहे का अलंकार आहे हे आपण कशा पद्धतीनं स्वीकारलं पाहिजे हे त्यांनी त्यांनी ठरवलं पाहिजे असं सुद्धा बजरंग सोनवणे यांनी बोलताना सांगितलेलं आहे. आता त्यांची बायको सुद्धा त्यांना विचारते की आपल्याला असं का म्हणतात, आता लोकांना काय म्हणावं आणि काय सांगावं असाच प्रश्न स्वतः बजरंग सोनवणे यांना सुद्धा पडलेला आहे. पण मात्र निवडणुका म्हणलं की आरोप प्रत्यारोप हे मोठ्या प्रमाणात होत असतात, अशा पद्धतीनं टीका टिप्पणी सुद्धा होत असते. पण मात्र जर आपण पाहायला गेलं तर या निवडणुकामध्ये अशा पद्धतीनं सगळं काही rajkaran ज्या पद्धतीनं झालं, टीका टिप्पणी कशा पद्धतीने झालेत हे सुद्धा आता काही वेगळं सांगायची गरज नाही. पण मात्र हा जो व्हिडिओ आहे बजरंग सोनवणे यांचा तो आत्ताचा नसून दोन वर्षापूर्वीचा आहे आणि दोन वर्षापूर्वी बजरंग सोनवणे यांनी केलेलं स्टेटमेंट आहे, त्यांनी केलेला हा खुलासा आहे. पण मात्र आता दोन हजार चोवीसच्या निव निवडणुका पार पडल्यानंतर हा व्हिडिओ सोशल मीडियावर viral झाल्यामुळं आणि हे सगळे काही जे घोषणा आहेत त्या बाहेर आल्यामुळं याचा खुलासा या ठिकाणी झालेला आहे. एकंदरीत बजरंग सोनवणे यांनी ज्या पद्धतीनं स्पष्टीकरण दिलंय त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.